नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुरुवातीला मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ह्याच तिळगुळाचा आज आपण नवीन एक पदार्थ करणार आहोत, ती म्हणजे तिळगुळ चिक्की किंवा तिळगुळ वडी असंही तुम्ही म्हणू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण समप्रमाणातच तीळ आणि गूळ हे दोन्हीचे प्रमाण सेमच घेतलेले आहे. आता आपण एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे तीळ आपण भाजून घेऊयात. तीळ भाजत असताना गॅस हा कमीच ठेवायचा आणि तीळ उडेपर्यंत असे भाजून घ्यायचे आणि हे तीळ सतत हलवत राहायचे. तर तीळ भाजलेले कसे ओळखायचे? तीळ थोडेसे फुगले जातात आणि तडतड असे उडायला लागतात. तीळ भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, फार पटकन तीळ भाजले जातात. येथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता. सोडा किंवा पाण्याचा वापर न करता आपण एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आपण तीळ वडी तयार करणार आहोत. पहा, आपले खमंग असे तीळ भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालूयात. तर आपण एक वाटी तीळ घेतले होते, तर एक वाटी गूळ घेणार आहोत. गूळ हा मी येथे फोडून घेतलेला आहे, म्हणजे पटकन विरघळला जातो. केव्हाही तिळाची वडी करत असताना गुळाचाच वापर करायचा, गूळ पावडरीचा वापर करायचा नाही. गूळ वापरल्यामुळे चिक्की ही व्यवस्थित तयार होते. गूळ वितळण्यासाठी येथे आपण पाणी वापरणार नाही. एकदम आपण कमी गॅसवरतीच हा गूळ आपण वितळवून घेणार आहोत. पहा, गूळ आपला वितळवून झालेला आहे. गुळाचा पाक करण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिटे लागतात. पाक आला का नाही तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा गोळी तयार करून पाहू शकता. पाण्यामध्ये जर या गुळाची गोळी तयार झाली म्हणजे पाक आला असे समजायचे. पाक होत आला की गूळ हा हलकासा होतो. पहा, आपला पाक तयार होत आलेला आहे. गूळ आपला हलकासा तयार झालेला आहे. यामध्ये आपण भाजलेले तीळ घालूयात. अगदी आपण सोड्याचा वापर न करता ही चिक्की आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार करणार आहोत. पाकामध्ये तीळ हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. गॅस हा कमीच ठेवायचा. तीळ घातल्यानंतर गूळ हा घटसर लागायला लागतो. पहा, गूळ आपले आणि तीळ मिक्स झालेले आहेत. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे लाटून घ्यावं लागते आणि जेवढे तुम्ही पातळ लाटाल तेवढी वडी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. पहा, आपले मिश्रण तयार झालेले आहे. त्यासाठी आपण अगोदर लाटण्याला आणि पळपुटाला तूप लावून घेऊयात. तूप लावल्यामुळे मिश्रण हे पळपुटाला आणि लाटण्याला चिकटले जाणार नाही, त्यासाठी आपण हे तूप लावून घेणार आहोत. पळपुटाला सुद्धा सर्व बाजूने व्यवस्थित असे तूप लावून घ्यायचे. पहा, सर्व बाजूने आपले तूप लावून झालेले आहे. आता हे मिश्रण आपण यावर ओतून घेऊयात. ही लाटण्याची प्रोसेस फार पटकन करावी लागते. जेवढे तुम्हाला पटपट लाटता येईल तेवढे पटपट लाटून घ्यायचे आणि वडी जेवढी आपल्याला खुसखुशीत हवी त्या प्रमाणात एकदम असे पातळ असे लाटून घ्यायचे, म्हणजे वडी फार खुसखुशीत होते. आपल्याला वडीमध्ये सोडा घालायची सुद्धा गरज नाही. आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच फास्टमध्ये लाटून घ्यायचे. पहा, आपले सर्व बाजूने एक समान लाटून झालेले आहे. हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच हे कट सुद्धा आपल्याला करून घ्यायचे आहे, म्हणजे याच्या पटकन वड्या तयार होतात. थंड झाले की हे आपल्याला कट करता येत नाही. फार पटपट हे कट करून घ्यायचे. पहा, आपले उभे कट करून झालेले आहे. आता आपण आडवे कट करूयात, म्हणजे याच्या वड्या तयार होतील. ही वडी तयार करण्यासाठी खूप साहित्यही लागत नाही आणि फार वेळही लागत नाही, फार पटकन होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. फक्त पाक व्यवस्थित जमला की ही वडी फार अशी खुसखुशीत आणि व्यवस्थित होते. पण पाक तयार करताना सोडा किंवा पाणी वापरू नका. पहा, मी येथे ही वडी तुम्हाला तोडून दाखवते. पहा, तिळगुळ वडी ही आपली पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.